मला लाडक्या बहिणीचं तीन हजार रुपये मिळाले.
मला आत्ताच रात्री सहा वाजता तीन हजार रुपये लाडक्या बहिणीचं खात्यावर पडले.
राखी पौर्णिमेचे चार दिवस आधी भेटले. एवढ्या लवकर पैसे पडतील म्हणून वाटलं नव्हतं.
ही भेटतील असं वाटतच नव्हतं मला. मला वाटत होतं की महिनाभरच आता योजना चालू केली आणि एवढ्या महिन्यात कसं भेटतील, तर मला लगेच एका महिन्यात तीन हजार रुपये भेटलं.
काल दुपारी तीन वाजता तीन हजार रुपये पडले.
तर मी ही तीन हजार अ, रुपये म्हणजे चांगल्या कामासाठी वापरणार.
मी त्या पैशाचा कांदा लावण्याला उपयोग करणार आणि मी त्यासाठी लय आनंदात आहे. आता सध्या मला लय टायमावर पैसे आलेले आहेत.
मी लाडकी बहीण हा, मला लगेचच तीन हजार रुपये भेटलं.
म्हणून सध्या सगळी म्हणते ती कसं काय लगेच लवकर आलं. मग लाडक्या बहिणीचा आशीर्वाद घेतला भावानं म्हणून पाठवलं. ओवाळणीच म्हणायचं ते आपल्या चित्ताला.
बहिणीची तुझ्यावर वेडी माया, आई बाबा नंतर तुझी छाया, भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया.